नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याच्या वेतनाकरिता निधीचे वितरण, तर निधी वितरणाचा GR निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याच्या वेतनाकरिता अनुदान वितरण करण्याबाबत शासन विभागामार्फत 17 जुलै रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील शासनाच्या सर्व विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला आणि वित्त विभागमार्फत प्राप्त झालेला निधी वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण, माध्यमिक शाळेमधील शिष्यवृत्त्या, सर्वसाधारण सैनिकी शाळा, महाविद्यालय, मागास विद्यार्थ्यांचे गुणवत्ता शिष्यवृत्ती, पंचायत समिती, महाराष्ट्र जिल्हा परिषद, युवक कल्याण क्रीडा व खेळ, महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद, सर्व नोंदणीकृत क्रीडा संस्था आदी लेखा शीर्षकाखाली निधीचे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वेतन व इतर देयके अदा करीत असताना वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमाचे पालन करणे आवश्यक असणार आहे. याशिवाय ज्या लेखा शीर्षकाकरिता निधीचे वितरण करण्यात आलेले आहे त्याच लेखाशीर्षकाखाली निधीचे वितरण करण्याचेही निर्देश सदर निर्णयात दिलेले आहे. सदर निधी वितरणाच्या निर्णयामुळे आता शासन विभागाअंतर्गत कार्यरत सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वेतन हे आता विहित कालावधीमध्ये अदा केले जाणार आहे.